नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे थेट पनवेलमधून. उद्धव ठाकरेंना पनवेलमध्ये धक्का. माजी उपशहर प्रमुखाचा आपल्या हजारो पदाधिकाऱ्यांसोबत शिंदे गटात प्रवेश. उद्धव ठाकरेंच्या ठाई कार्यकर्त्यांच्या भावनांची किंमत कडीमोड असं म्हणत केला शिंदे गटात प्रवेश. पाहूया बातमी सविस्तर. मित्रांनो, उद्धव ठाकरे राज्यभर दौरा करत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीची पूर्ण तयारी ते उद्धव ठाकरे करताना आपल्याला दिसत आहेत. पण त्यांना पनवेलमध्ये धक्का बसला आहे. पनवेलमधील ठाकरे गटाचे माजी उपशहर प्रमुख शैलेश जगदाळे, शिववाहतूक सेनेचे ठाकरे गटाचे शहराध्यक्ष नितीन कसाबे यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. ते बोलताना म्हणाले की 4 मार्च रोजी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पनवेलमध्ये दौऱ्यासाठी आले असता त्यांच्या हस्ते या रुग्णवाहिकेचे लोकार्पण व्हावे अशी त्यांची इच्छा होती. मात्र पक्ष पदाधिकाऱ्यांची एवढी साधी इच्छाही पूर्ण करावी असे त्यांना वाटले नाही. उलट साहेब काही तुमच्या रुग्णवाहिकेचे उद्घाटन करणार नाही असे उत्तर त्यांना देण्यात आले. त्यामुळे अखेर नाराज झालेल्या या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचे पनवेल महानगर प्रमुख अँड प्रथमेश सोमन यांच्याशी संपर्क करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. धन्यवाद.